श्रमिक नगर भागात तीन दिवसांपूर्वी गाडी साईडला घेण्याच्या कारणावरून काही टोळक्यांनी चाकूने वार करून एका तेवीस वर्षाच्या युवकाचा खून केला तसेच नागरिकांमधील गुन्हेगारांची दहशत कमी व्हावी यासाठी नागरिकांनी आरोपींची धिंड काढण्याची मागणी बैठका घेऊन सातपूर पोलिसांकडे केली या पार्श्वभूमीवर गुन्ह्यात अटक करण्यात आलेल्या आठ जणांची सातपूर पोलिसांनी श्रमिक नगर परिसरातून धिंड काढली यावेळी दहशत कमी करण्यासाठी पोलिसांनी केलेल्या कामगिरीचे नागरिकांनी कौतुक केले वरिष्ठ पोलीस निरीक्षक रणजित नलवडे यांच्या मार्गदर्शनाखाली सातपूर पोलीस पथकाचे डीबी पथक तसेच कर्मचारी या कारवाईत सहभागी झाले अधिक माहिती वरिष्ठ पोलीस निरीक्षक रणजित नलवडे यांनी दिली आपण ज्या ठिकाणी आहोत तो चाकू ने हल्ला होता तो नहीं चला होता शाकू पुलिस ने अत क्रमांक दो नव्याणव दोन हजार पच्चीस गुन्हा दाखिल होता सदर गुनियाम पांच आरोपी आनी चार जुने पांच मेजर आरोपी जाना अटक करू मेन अटक समीस तारखेपर्यत रिमांड मदद जो है जानना तपास सदर भाग आपल्याला त्रास देत असेल कोणी टवाळखोरी करत असेल अशा कुठल्याही वयोगटातली व्यक्ती असेल तर त्याची माहिती नक्की पोलिसांना द्या त्याच्यावर आम्ही कारवाई करू आणि आपल्याला सगळ्यांना मिळून कानपूर भागामध्ये शांतो तपासून करायचं आणि अशी टवाळखोरी करणारे तुम्हाला त्रास देणारे असे जे काही इंटिटीज आहेत त्याच्या तुम्हाला कायदेशीर कारवाई आम्ही करून या गोष्टीचा आम्ही बंदोबस्त करणार आहोत नागरिकांना आवाहन आहे की अशा लोकांची असेल कुमांची अशा व्यक्तींची आम्हाला माहिती एन सी एन न्यूजसाठी प्रतिनिधी सिद्धार्थ लोखंडे सातपूर